अधिक ते सकळ असावा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुम्ही पवित्र ध्यान करावे.
आजचा दिवस माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आनंददायी आणि सुखमय जाओ.
तैसे
तसेच माझ्या सगळ्या स्वामी भक्तांच्या चांगल्या इच्छा ज्या आहेत ते पूर्ण हो ती स्वामीचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते.
तैसे ते पवित्र असता अखंड देवता अनंत
तर आपण आज पाहणार आहोत की जी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे ती पंधरा ऑगस्टला साजरी करायची की सोळा ऑगस्टला साजरी करायची, मंत्र कोणते बोलावेत, उपवास कधी धरावा आणि सेवा कोणकोणत्या कराव्यात याबद्दल माहिती पाहणार आहोत.
वाचन अर्थ पाहून
चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. बघा आता बघा आता कृष्ण जन्म जो आहे तो भाद्रपद महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये अष्टमीला रोहिणी नक्षत्रावरती रात्री बारा वाजता झाला होता. त्याच्यामुळे आपल्याला यावर्षीची जी कृष्ण जन्माष्टमी आहे ते पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता साजरी करायची आहे. आता तुम्ही म्हणसाल की पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता म्हटल्यानंतर सोळा ऑगस्ट चालू होतं आहे, तर आपल्याला ही जी मांडणी आहे ती पंधरा ऑगस्टला तुम्ही अगोदर करून ठेवताय तरीही चालेल, फक्त आपल्याला साजरी करताना ती पंधरा ऑगस्टला रात्री बारा वाजता साजरी करायची आहे. आता तुम्ही जे आहे ते पूजेची मांडणी वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही बाळकृष्णाला जो आहे तो फुलांमध्ये जरी झाकून ठेवताय आणि रात्री बारा वाजता जरी त्याची पूजा वगैरे करायला घेताय तरीही चालेल, असं करताय तरीही चालेल. आता बघा बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती अतिशय गोड आणि सुंदर अशी मूर्ती आहे. असं कोणतंही घर नसेल की ज्याच्या घरामध्ये बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती नसेल, आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती अवश्य सगळ्या घरांमध्ये असावी. कारण कसं असतं, जिथे राधा असेल, ज्या घरामध्ये राधा असेल तिथे कृष्ण येणार आणि ज्या घरामध्ये कृष्ण असेल तिथे राधाही नक्कीच येणार. त्याच्यामुळे जे लोक संतती प्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत किंवा जे लोक बाळकृष्णासाठी प्रयत्न करत आहेत तर त्यांनी जी आहे ती अवश्य त्यांच्या घरामध्ये ही बाळकृष्णाची जी किंवा कृष्ण जन्माष्टमीची जी आहे ती पूजा नक्की साजरी करावी. आता ती कशी साजरी करायची, त्याचा उपवास वगैरे वगैरे कधी क कधी करायचा किंवा त्याची पूजा कशी करायची, विधिवत पूजा कशी करायची याबद्दल सांगते मी तुम्हाला.
कृष्णाचा गाय कृष्ण चक्रधारी गरुड वाहन देता.
आता बघा पूजा करताना प्रथम जो आहे तो तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती घ्यायची आहे.
दशभुज
एक तामण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे, त्याच्यावरती अगोदर आपल्याला अभिषेक करायचा आहे.
गदापद्म ओम माझे देव करावे असे ध्यान करावे एक तुम्ही ब्राह्मण म्हणून सांगती ओंकार शिखामणी
आता हा अभिषेक कसा करायचा ते सांगते. प्रथम आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर जो तुम्हाला आहे पंचामृताने अभिषेक करायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्याने जी आहे ती बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती धुवून घ्यायची आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती धुवून वगैरे घेतल्यानंतर ती पूजेच्या ठिकाणी तुम्हाला मांडायची आहे. पूजेची जागा वगैरे तुम्हाला पवित्र करून घ्यायची आहे. पूजेच्या ठिकाणी मांडल्यानंतर छानपैकी
देवता
बाळकृष्णाला जे आहे ते वस्त्र परिधान करायचं आहे. त्याच्यानंतर जर फुलांचा हार वगैरे केला असेल किंवा मोत्याची माळ वगैरे आहे ते घालायची आहे. त्याच्यानंतर मुकुट घालायचा आहे बाळकृष्णाला आणि छानशी बासरी जी आहे ते त्याच्या हातामध्ये द्यायची आहे. झोपाळा जर बनवला असेल तर अतिउत्तम, झोपाळ्यामध्ये तुम्ही बाळकृष्णाला जो आहे तो ठेवू शकता. आता त्याला नैवेद्य वगैरे काय दाखवायचं ते देखील सांगते. आता नैवेद्य दाखवताना तुम्हाला जो आहे त्याच्यामध्ये सुखा मेवा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर जो पोहे असतात ते पोहे त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि बाळकृष्णाला जे आहे ते लोणी अवश्य दाखवा, कारण सगळ्यात आवडता जर पदार्थ असेल बाळकृष्णाचा तर तो आहे लोणी. त्याच्यामुळे लोणी जो आहे तो अवश्य अवश्य बाळकृष्णाला दाखवा दाखवावा. तर तुम्ही जे आहे ते याच्यामध्ये बा रात्री बारानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही पाळणा वगैरे म्हणू शकता. पाळणा म्हणून झाल्यानंतर त्याचा प्रसाद वगैरे तुम्ही ग्रहण करू शकता. आता सेम पूजा जी आहे ते तुम्हाला सोळा ऑगस्टला देखील करायची आहे. सेम नाही केले तरी चालेल. विधिवत जी आपण नॉर्मली पूजा करतो तशी जरी बाळकृष्णाची पूजा सोळा ऑगस्टला करताय तरीही काही हरकत नाही. आता या दिवशी पूजा पूजेचा जो आहे तो उपवास कधी करायचा आहे? आता पंधरा ऑगस्टलाच तुम्हाला जो हा उपवास आहे तो तो करायचा आहे. आणि सोळा ऑगस्टला गोपाळकाला म्हणजे जो आपण सुकामेवा वगैरे बनवलेला आहे, जो प्रसाद वगैरे बनवलेला आहे त्याचा जो आहे तो प्रसाद तुम्हाला सोळा ऑगस्टला ग्रहण करायचा आहे. तर अशी जी आहे ते आपल्याला बाळकृष्णाची कृष्णाष्टमी जी आहे ते साजरी करायची आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. झाली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.